Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य पत्रकार कल्याण सेवा संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब पारवे. मोहोळ तालुक्यातील रोजगार हमी योजनेतून बऱ्याच गावामध्ये विहिरी चालू आहेत. ते विहिरी JCBद्वारे आमच्या निदर्शनाला आल्यानंतर आम्ही COC, जिल्हा परिषद, विभाग आयुक्त, मोहोळ तहसील, पंचायत समिती, BDO साहेब यांना पत्र दिलेलं होतं. त्या पत्राची चौकशी आज करण्यासाठी BDO साहेबांशी भेटल्यानंतर BDO साहेबाचे असे उत्तर आले उडवडीचे की जो आम्ही त्यांना BDO साहेबांना एकच प्रश्न विचारला होता, साहेब आम्ही आमच्या तक्रारीमध्ये असा निदर्शनाला आलेल्या विहिरी आहेत त्या जे बोगस विहिरी, बोगस म्हणजे 2023मध्ये विहिरी पाडलेली आहे त्या, ती 2024मध्ये मस्टर काढलेली आहे ती, आणि ज्या विहिरी JCBद्वारे काढले त्या अशा विहिरीचे आमच्याकडे पुरावे, फोटो, व्हिडिओ सगळे आहेत, तरी तुम्ही तक्रार करून सुद्धा तुम्ही कारवाई केली नसल्याने आज आम्ही तुमच्या विरुद्ध आंदोलन करणार आहे. तरी त्यांना बोलल्यानंतर त्यांचं म्हणणं एकच आहे, तुम्ही आंदोलन करा, काही करा, पण माझं एकच म्हणणं आहे की मी पूर्ण तुमच्यासमोर आम्ही बोगस विहिरी झाली आहेत, पंचनामा मी करू शकत नाही, असं BDO साहेबांचं म्हणणं आहे. म्हणजे BDO साहेब हे खालच्या अधिकाऱ्याला डोक्यावरती हात ठेवून एकच त्यांचा उद्देश आहे, अधिकाऱ्यांना काय होऊ देऊ नये. तर आमचं BDO साहेबांना एकच उद्देश आहे, BDO साहेबांनी उतारायला तेवढं आमच्या पत्रकार संघटनेला घेऊन बोगस जे विहिरी झालेली आहेत पंचनामा करण्यात यावं, पंचनामा करण्यात यावं, अन्यथा आम्ही पुढल्या 15 दिवसामध्ये नवीन वर्षामध्ये BDO साहेबांच्या विरुद्ध आम्ही आंदोलन करणार पत्रकार संघटनेच्या माध्यमातून. धन्यवाद.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.